जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
जळगावमधील जामनेरमध्ये बापानंच पोटच्या पोराचा खून केल्याची हृदयद्रावक आणि धक्कादायक घटना घडली आहे. जामनेर तालुक्यातील कसबा पिंपरी गावातील पा पंचवीस वर्षीय शुभम धनराज सुरळकर याची हत्या करण्यात आली आहे. शुभमला त्याच्या जन्मदात्या पित्यानंच निर्घृणपणे संपवलं. काका आणि भावानं शुभमला संपवायला मदत केल्याचं समोर आलंय. या प्रकरणी फत्तेपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. मयताचे वडील धनराज सुपडू सुरळकर, भाऊ गौरव सुरळकर आणि काका हरी काका हरिलाल सुरळकर या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुभम याला दारूचे व्यसन होतं. मद्याच्या नशेत तो किरकोळ कारणावरून घरात सातत्यानं भांडणं करायचा आणि कुटुंबियांना मारहाण करायचा. त्याच्या या वर्तनाला कुटुंबीय कंटाळलं होतं. याच त्रासातून संतापलेल्या वडील धनराज यांनी शुभमला झोपलेला असताना रागाच्या भरात त्याच्या डोक्यात मोठा दगड टाकला. या हल्ल्यात शुभमचा जागीच मृत्यू झाला. खून केल्यानंतर धनराज आणि यांनी आपला दुसरा मुलगा गौरव आणि भाऊ हरिलाल याच्या मदतीनं मृतदेह गावापासून एक किलोमीटर व अंतरावर रस्त्याच्या कडेला नेऊन टाकला. ही घटना गावात पसरताच खळबळ उडाली. पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला आणि प्राथमिक चौकशीत धनराज यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तपासात या तिघांनी मृतदेहाची विल्हेवाट लावण्यास सहभाग असल्याचं उघड झालं. या घटनेनं कसबा पिंपरी गावात शोककळा पसरली आहे. शुभमच्या कुटुंबियांचं दारूच्या व्यसनामुळे उद्ध्वस्त झालेलं जीवन आणि त्यातून घडलेली ही दुर्दैवी घटना परिसरात चर्चेचा विषय ठरली आहे. पोलीस पुढील तपास करत असून पोलिसां आरोपींवर कठोर कारवाई पोलिसांमार्फत होणार असल्याचं सांगण्यात आलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.